नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण लक्ष्मीची पूजा मांडणी करून, उपवास करून पूजा करतो, व्रत करत असतो आणि याच पूजेचं उद्यापनही करण्याचा एक विधी असतो. जर आपण हे उद्यापनाचा विधी योग्य पद्धतीने केला तर त्याचं योग्य फळ हे आपल्याला मिळत असतं आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन कधी करायचे, कसे करायचे, त्याचबरोबर पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे तर या व्रताचे उद्यापन आपण अमावस्येला करावे की चौथ्या गुरुवारीच करावे, त्याचबरोबर या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपण उपवास करावा का, पूजा करावी का, 5 गुरुवार हे व्रत करायचे का, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, या व्रताची मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रताची सुरुवात आपण मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण याची सुरुवात करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे आपल्याला उद्यापन करायचे असते. पण बघा, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. त्यामुळे अनेकांना असा प्रश्न पडलेला आहे की 4 गुरुवार हे व्रत करायचे की 5 गुरुवार करायचे. बघा, पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे तर चौथ्या गुरुवारी उद्यापन केले तर चालते का, असं बऱ्याच जणांना <clears throat> वाटत आहे, त्यांना प्रश्न पडलेला आहे. तर बघा, यंदा 11 जानेवारी 2024 या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही बुधवारी 10 जानेवारीला रात्री 8:11 मिनिटानंतर अमावस्या सुरू होणार आहे बुधवारी रात्री आणि गुरुवारी 11 तारखेला सायंकाळी 5:27 म्हणजे 5:30 वाजता अमावस्या संपणार आहे. तर बघा, अमावस्या ही कुठलीही वाईट गोष्ट नाही. अमावस्या ही एक त्या महिन्यामध्ये आलेली एक तिथीच असते. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की अमावस्या चांगली नसते व ती वाईट असते, पण असं काहीही नाही. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, सर्वात मोठा सण हा आपण दिवाळी असतो आणि या दिवाळीतील सर्वात मोठं आपण लक्ष्मीपूजन हे सर्वात मोठं लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या काळामध्येच करत असतो. त्यामुळे महालक्ष्मीच्या व्रताचे उद्यापनही आपल्याला अमावस्येला करायला काहीही हरकत नाही. तुम्ही अगदी निसंकोचपणे हे उद्यापन अमावस्येच्या दिवशी म्हणजे 11 जानेवारीला तुम्ही करू शकता. बघा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी उद्यापन झाल्याच्या नंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि उपवास सोडायच्या अगोदर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि एक नैवेद्य आपल्याला आवर्जून गाईसाठी काढायचा आहे. आता बघा, आतापर्यंत आपण 3 गुरुवार झालेले आहेत. आता येणारा 4 जानेवारीला हा चौथा गुरुवार असणार आहे. तर बघा, 11 जानेवारीला 5वा गुरुवार आहे. तर पाचव्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचे आहे. कारण बघा, 4 गुरुवार करून 5व्या गुरुवारी उद्यापन करावे असा या पोथीमध्ये सुद्धा नियम सांगितलेला आहे. त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही 5व्याच गुरुवारी उद्यापन करा. आणि जर 5व्या गुरुवारी काही अडचण आली, समजा तुम्हाला नाही शक्य होत आहे, तर अशा वेळेस तुम्ही घरातील कुठल्याही व्यक्तीला ही पूजा मांडायला सांगा, आरती करा आणि कथा ऐका तुम्ही. आणि आलेल्या सुवासिनी आहेत त्यांना तुम्ही हळद कुंकू लावून एक एक फळ द्यायला सांगा. मात्र उपवास हा तुम्ही स्वतःच करायचा आहे. अशा प्रकारे अतिशय साध्या पद्धतीनेही तुम्ही उद्यापन करू शकता. बघा, शेवटी भाव महत्त्वाचा असतो, श्रद्धा विश्वास महत्त्वाचा असतो. किती श्रद्धेने तुम्ही करत आहात हे महत्त्वाचं असतं आणि तेव्हाच ती तुमची पूजा देवीपर्यंत पोहोचत असते. आणि बघा, कुणाचा जर एखाद्या कुणाचा एखादा मधला गुरुवार जर तुमचा गेला असेल, काही कारणाने आपले जातात, मासिक धर्म आलेला असेल किंवा आणखीन काही अडचण असेल, तर त्यावेळेस तुमचा एखादा गुरुवार गेलाच <coughs> तरीही तुम्ही उद्यापन तुम्हाला अमावस्येलाच करायचे असते. बघा, जर तुम्ही एखादा गुरुवार गेला तर 5व्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचे आहे. आता बघा, ज्याप्रमाणे आपण 3 गुरुवार 4 गुरुवार पूजा केली त्याचप्रमाणे आपल्याला 5व्या गुरुवारी ही पूजा करायची आहे. आता उद्यापन कसं करायचं तर बघा, ज्याप्रमाणे आपण बाकीचे गुरुवार पूजा केली त्याचप्रमाणे पूजा करायची आणि त्यानंतर आरती करायची, उपवास करायचा, कथा वाचायची, आरती करायची. सायंकाळी या व्रताचे आपल्याला उद्यापन करायचे असते. आता यासाठी आपल्याला 5, 7 किंवा 9 या प्रकारे आपल्याला सुवासिनी किंवा कुमारिका यांना घरी बोलवायचं आहे. त्यांना देवी स्वरूप मानून त्यांचं स्वागत करायचं आहे. आलेल्या सुवासिनींना आसन बसायला द्यायचं, त्यांना देवी समजून त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय धुवा, त्यांना हळद कुंकू लावा. जर शक्य नाही झालं तर तुम्ही पाय नाही धुतले तरीही चालतील, फक्त हळद कुंकू लावलं तरीही चालेल. आपल्या घरी आलेल्या सुवासिनी कुमारिका आहेत त्यांना इच्छेनुसार, आपल्या इच्छेनुसार त्यांना काहीही तुम्ही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फक्त हळद कुंकू लावून एक एक फळ दिलं तरीही चालतं. महालक्ष्मीची व्रत जर तुम्हाला आता आम्ही कसं करतो हे मी तुम्हाला सांगते. महालक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका मी त्यांना देते. त्या पुस्तकावर आपण एक एक फळ ठेवायचं आहे आणि एक एक फूल ठेवायचं आहे किंवा तुम्ही गजरा ठेवू शकता, गुलाबाचंही फूल तुम्ही त्यावर ठेवू शकता यथाशक्ती. आता बघा, या दिवशी बऱ्याच स्त्रियांना उपवास असतो, तर त्यामुळे तुम्ही त्यांना केशरयुक्त दूध देऊ शकता किंवा चहा देऊ शकता. यथाशक्ती आपल्याला करायचं आहे. या दिवशी सर्व स्त्रियांना उपवास असतो म्हणून जसं तुम्हाला घडेल तसं तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही यथाशक्ती तुम्हाला होत असेल तर तुम्ही त्यांना भेटवस्तूसुद्धा, एक एक भेटवस्तूसुद्धा तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे साध्या पद्धतीने आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असतं. बघा, जर तुमच्याकडे 5, 7 किंवा जर जास्त कुमारिका सुवासिनी तुम्हाला भेटत नसतील तर अशा वेळेस एक जरी तुम्हाला मिळाली सुवासिनी तरीसुद्धा तिचं तुम्ही लक्ष्मी स्वरूप म्हणून अशा प्रकारे तुम्ही तिचा मान सन्मान करू शकता. व दुसऱ्या दिवशी आपल्याला याचं उत्तर पूजा करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला पूजेवर हळद कुंकू अक्षदा टाकून आपल्याला त्याची पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला कलश हलवायचा आहे आणि कलशातील पाणी तुळस सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला तुम्हाला टाकायचं आहे आणि पूजेमध्ये मांडलेले आपण पानं फुलं जे आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुमच्या घरातच एखाद्या कुंडीत किंवा तुमच्या गार्डनमध्ये तुम्ही खड्डा करून त्यामध्ये पुरू शकता. आणि त्यानंतर घटातील जे नारळ आहे ते नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तुम्ही फोडून त्याचा प्रसाद म्हणूनही खाऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करा आणि नंतर सर्व पूजा आवरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अमावस्येला आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन कधी करायचे, कसे करायचे हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.